ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. रामनवमी आणि हनुमान जयंती झाल्यावर आपण हाची निरोप गुरूंचा हे कंटिन्यू करूया असं आपण दोन आठवड्यापूर्वी ठरवलं होतं. हाची निरोप गुरूंचा म्हणजे थोडक्यात माझी आजी, आजोबा, मामा, माझी आई या सर्व मराठे कुटुंबाला प्रचार कार्याच्या निमित्ताने परमपूज्य आईंची जी पत्र आली त्यामध्ये जो काही बोध आहे तो बोध मराठे परिवाराला तर होताच, पण तो आपल्या सर्वांना आहे आणि तो बोध काय आहे हे आपण ह्या सिरीजमध्ये बघण्याचं ठरवलं होतं. त्याचा त्यातलं आजचं पहिलं पत्र, त्यातला आजचा पहिला भाग आहे. पत्र आहे चार ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट सालचं. परमपूज्य आईंचा बोध आहे. आईंना आमच्यामुळे त्रास झाला असं म्हणण्यापेक्षा आईंचा त्रास कसा कमी होईल हे असं वागण्यात महत्त्व आहे. आई जरी त्रास सहन करायला तयार आहे तरी त्रास होऊ नये अशी खबरदारी घेणं हे भक्तांचं कर्तव्य आहे, असा बोध आहे. आता हा बोध परमपूज्य आई सगुण रूपात असताना बेळगावला काही भगिनी गेलेल्या होत्या, त्यांच्या त्यांच्या वागण्यासाठी जरी केलेला असला तरी सुद्धा त्या चौसष्ट वर्षापूर्वी काय त्या भगिनींची चूक घडली वगैरे ह्या खोलात जाण्यापेक्षा आत्ता परमपूज्य आईंना आपल्या अशा कोणत्या वागण्यामुळे त्रास होईल हे बघणं जास्त संयुक्तिक आहे असं मला वाटलं. आणि आत्ता आईंना कशामुळे त्रास होतो त्याचे चार पॉइंट्स मी आत्ताच्या भागात तुमच्या पुढे या व्हिडिओत मांडत आहे. पहिला मुद्दा आहे की त्यांना आपण आई म्हणतो बघा, आणि आई म्हणतो पण एखादं संकट आलं आणि ते निवारण होत नसेल तर ते निवारण व्हावं म्हणून तगादा लावतो सारखा, त्यांना त्रास देतो. बरं, तरी ते निवारण झालं नाही तगादा लावून तर आपण त्यांच्यावर अविश्वास दाखवतो. आईंच्या मार्गात काही तेवढं तथ्य नाहीये, तेवढा पॉवरफुल नाहीये असं म्हणतो. मग दुसऱ्या मार्गाला जातो क्वचित प्रसंगी, कधी कधी ज्योतिषांकडे जातो किंवा अजून काही उपाय असतील तर ते करतो. आणि अशा पद्धतीने गुरुमाऊलींवर अविश्वास दाखवल्यामुळे, जसा एखाद्या मुलाने आपल्या आईवडिलांवर अविश्वास दाखवला तर आईवडिलांना असह्य यातना होतील, तसाच भक्ताने जर गुरुमाऊलीवर अविश्वास दाखवला तर मला वाटतं त्या माऊलींना त्रास होत असावा. हा पहिला पॉइंट झाला. दुसरा पॉइंट असा आहे की परमपूज्य आईंनी आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी, आपण दुःखमुक्त होण्यासाठी नियमित उपासनेचं डिझाईन केलेलं आहे. अतिशय त्यांचं देह कष्टवून रक्ताचं पाणी करून या तीन उपासनेचं डिझाईन, त्याची निर्मिती केलेली आहे.
पण तो नेम म्हणजे नियमित उपासना, भजन साधना आहे. आणि अशी साधना सुट्टीच्या दिवशी नियमित साधनेमध्ये सहभागी व्हायला सांग आईंचा आदेश आहे, किंवा ज्या ज्या वेळेला वेळ होईल त्या वेळेला नियमित उपासनेला जायला सांगितलंय, किंवा ज्या भगिनींना रोज सहज शक्य आहे त्यांनी नियमित सामुदायिक उपासनेला जायला प्रार्थने दिवसातनं एक वेळेला परमपूज्य आईंनी सांगितलेलं आहे. आणि अशा ह्या नेमाने भजनाने लाखो लोकांना अनुभव आलेले आहेत. ह्याचं चरित्रात आपण पारायण करताना उल्लेख वाचतो आणि तरी सुद्धा नियमित सामुदायिक उपासनेला जायला सबबी सांगतो. आपल्याला सुखी करण्यासाठीच माऊलीने देह झिजवून दिवसातल्या तीन वेळेच्या उपासनेचा घाट घातलेला असताना आपल्या कल्याणासाठीच त्याकडे लक्ष न देता दुःख टळत नाही म्हणून आपण रडत बसलोय. तर हे सगळं पाहून माऊलींना दुःख होत नसेल का हो? माझा तिसरा पॉइंट आहे. बरं, आता जे लोक मंदिरात सामुदायिक उपासनेला जात नाहीत ते बघून दुःख होत असेल, पण जे जो लोक उपासनेला जात आहेत त्यांचं वागणं बघून सुद्धा माऊलींना वाईट किंवा त्रास होत असेल. असं कोणतं वागणं आहे ते बघून माऊलींना त्रास होतोय? तर आपण मंदिरात नियमित जातो पण अशा काही उचापती करतो की त्याने परमपूज्य आईंना त्रास होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल सांगायचं तर वयाच्या जुन्या भगिनी ज्या असतात त्या खाष्ट सासूचा रोल निभावत असतात तरुण येणाऱ्या सेवेकऱ्यांवर, सेवेकरांच्या बाबतीत. किंवा काही भगिनी राजकारण खेळत असतात, काही गॉसिपिंग करत असतात, कोणाची खोटी बदनामी करत असतात, एक ग्रुप आणि लॉबी करून डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत असतात. हरिमंदिरात आल्या आलेल्या लोकांची मन दुखावण्याचं सर्रास काम चालू असतं. खोटेपणाचं वागणं, मंदिरात केल्या जाणाऱ्या पैशांचे गैरव्यवहार, ठराविक प्रकाश झोतामधल्या सेवांसाठीची रस्सीखेच आणि भांडणं इत्यादी सर्व माऊलींना आवडत असेल का? हा आपण प्रत्येकाने ह्या बोधाच्या निमित्ताने विचार करायला हरकत नाही असं मला वाटलं, म्हणून मी या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. त्या आपण सगळी त्यांचीच लेकर लेकरं आहोत, पण आपल्या एकमेकात राग द्वेष आहे, प्रेम नाहीये, हे बघून माऊलीला त्रास होत नसेल का? माझा चौथा आणि शेवटचा पॉइंट आहे की भजन उपासना करून घरातल्या लोकांजवळ माणुसकीने न वागणं ह्याने माऊलींना त्रास होत असेल का? आपल्या मुलीजवळ वागणं एक असतं आणि सुनेजवळ दुसरंच असतं. म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या मुद्द्याची मॉरल ऑफ the story आहे की परमार्थ आचरणात आणला नाही तर परमपूज्य आईंना त्रास होईल. मग आता ह्या चार पॉइंटचा मॉरल ऑफ the story बघूयात आपण. पहिला पॉइंट आहे की माऊलींवर दृढ, संत सद्गुरूंवर दृढ विश्वास असणं गरजेचं आहे. दुसरा पॉइंट आहे की आपल्या परमपूज्य आईंनी आपल्याला सामुदायिक उपासनेची आज्ञा दिलेली आहे. आठवड्यातनं एकदा, सुट्टी असेल तेव्हा, जितकी जास्त जमेल तेव्हा हरिमंदिरात सामुदायिक उपासनेला जाण्याची आज्ञा दिलेली आहे, ती सुद्धा आपल्या चांगल्यासाठी, आपलं दुःख टळण्यासाठी दिलेली आहे आणि ती गोष्ट आपण करतोय का? तिसरी गोष्ट, मंदिरात जाऊन आपण सगळ्यांशी प्रेमाने वागतो आहे का? आणि चौथी गोष्ट, आपण घरातल्या सर्वांशी प्रेमाने वागतो आहे का? असा जर परमार्थ आचरणात आणला तर परमपूज्य आई म्हणतात तसं त्यांना कमीत कमी त्रास दिल्यासारखं होईल. आणि आईंची जरी त्रास सहन करण्याची तयारी असली तरी आईंना त्रास होऊ नये ह्याची खबरदारी घेणं ह्याला भक्त म्हणतात. हा बोध आपण ह्या पत्रातनं घेतलाय. तसेच अजून दोन पॉइंट्स आहेत ते आपण बघूया. आजीच्या वाड्यातच सौ रुक्मिणीबाई जोशी म्हणून काकू राहायच्या आणि त्यांना हळूहळू वय परत्वे थोडं कमी ऐकायला येऊ लागलं आणि ऐकायला येत नाही तर आपण सेवा करू शकू का, आपलं ही उपासना आपल्याकडनं जास्तीत जास्त घडेल का, का त्याच्यात अडथळा येईल ऐकायला येत नाही म्हणून, असं त्यांना वाटत होतं. त्याच्यावर अक्काजीला पत्रात लिहिलेलं आहे परमपूज्य आईंनी की जर त्यांना सांगा की जरी ऐकायला कमी येत असलं तरी त्यांचा आईंच्या इथे हरिमंदिरात भाव असल्यामुळे ऐकू न येण्याने देवाच्या भक्तीत काहीही अडचण येत नाही असं सांगावं, असा माझ्या आजीला निरोप आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट देवाची भक्ती करण्यासाठी आपल्याला रोखू शकत नाही आहे. भाव जर भाव असेल तर भाव धरा रे अपुलासा देव करा रे, हा मुद्दा सिद्ध करून दाखवलेला आहे परमपूज्य आईंच्या पत्रांनी. तिसरा मुद्दा आहे, परमपूज्य आई आजीला त्या पत्रात सांगतायत की जे कोणी आप्त इष्ट मित्र असतील त्यांना आपल्या वाङ्मयाची ओळख करून देण्याचं काम अहर्निश करत राहा, मी जरी ठाण्याला नसले तरी सुद्धा. आणि त्याने काय होईल, एक तर त्यावेळेला चार चार आणे पुस्तकांची किंमत होती, घेणाऱ्याला चार आणे सहज परवडतात असं आई आईने लिहिलंय. आणि दुसरं म्हणजे दुसऱ्याला वाचायला लावण्याचं पुण्य तुमच्या पदरी पडतं आणि वाचणाऱ्याचं दुःख टळून त्याचं आयुष्य त्याच्या आयुष्याचं कल्याण होतं, असा बोध आईंच्या पत्रातनं आपल्याला मिळतोय. आणि शेवटचं वाक्य अतिशय महत्वाचं मला वाटतंय, जे सद्गुरूंना आवडेल, नक्की काय आवडतं हे आपल्याला त्या वाक्यातनं कळतंय. तर आजीला शेवटचं वाक्य लिहिलंय की प्रगती करून घेण्याकडे लक्ष असू दे. म्हणजे आपण हे सगळं राजकारण, राग, द्वेष टाकून आपली आत्म आध्यात्मिक प्रगती कशी होईल ह्याच्यासाठी भजनाचा भजनाचं साधन करा, ते माध्यम करायला पाहिजे आहे. आणि ते साधनांनी आपली आध्यात्मिक प्रगती करून घेण्यासाठी ते भजन आहे. हा बोध परमपूज्य आईंनी आजीला जरी केलेला असेल तरी तो आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून असं आपल्याकडनं जास्तीत जास्त घडू दे ही परमपूज्य आईंच्या चरणी प्रार्थना करूयात. ओम नमः शिवाय.